मुख्य समाचार.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाची अधिकृत दिनदर्शिका जाहीर झाली असून हे अधिवेशन तेवीस फेब्रुवारी ते पंचवीस मार्च दरम्यान विधानभवन मुंबई इथं होणार आहे. चार आठवड्यांच्या या अधिवेशनात शनिवार, रविवार आणि सण मिळून एकूण अकरा सुट्ट्या असतील. सहा मार्च रोजी दोन हजार सव्वीस सत्तावीसचा अर्थसंकल्प सादर केला जाणार असून पंचवीस मार्च रोजी अधिवेशनाची सांगता होईल. राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांनी महायुतीतील घटक पक्षांनी परस्पर संबंध जपून महाराष्ट्राच्या विकासासाठी कामं करावी असं मत व्यक्त केलं आहे. वनमंत्री गणेश नाईक यांच्याविषयी झालेली काही वक्तव्य दुर्दैवी असून त्यामुळे अनेकांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत असं ते म्हणाले. महायुतीत स्पर्धा असली तरी मन दुखवणारी विधानं अपेक्षित नसल्याचं सांगत यावर योग्य निर्णय मुख्यमंत्री माफ करा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे घेतील असा विश्वास त्यांनी नागपुरात व्यक्त केला. भारत फ्रान्स नवोन्मेष वर्ष दोन हजार सव्वीस या कार्यक्रमाचं आज मुंबईत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉ यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. मॅक्रॉ यांचं तीन दिवसांच्या भारत भेटीसाठी काल मुंबईत आगमन झालं. दोन्ही नेत्यांची आज मुंबईत लोकभवन इथं भेट होणार आहे. उभय देशातल्या धोरणात्मक भागीदारीचा आढावा ते यावेळी घेतील. दोन्ही देशातील आघाडीचे व्यावसायिक, उद्योगपती, संशोधक आणि नवोन्मेषक या कार्यक्रमात सहभागी होणार आहे. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणाला कृत्रिम बुद्धिमत्तेची जोड मिळाल्यास त्यांचा शाश्वत विकास साध्य होऊ शकतो असा आशावाद राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी व्यक्त केला. नवी दिल्लीत सुरू असलेल्या ए I impact परिषदेत ए आय आणि आर्थिक शक्ती, महिला नेतृत्वातील समृद्धीची रूपरेषा या विषयावर आयोजित विशेष सत्रात त्या काल बोलत होत्या. अनिवार्य खेळणी गुणवत्ता नियंत्रण आदेश आणि भारतीय मानक ब्युरोच्या मानकांचं उल्लंघन केल्याप्रकरणी स्नॅपडील या कंपनीला सीसीपीए अर्थात केंद्रीय ग्राहक संरक्षण प्राधिकरणानं पाच लाख रुपयांचा दंड ठोठावला आहे. स्नॅपडीलनं भारतीय मानक ब्युरोच्या मानकांचं पालन न करण्याच्या करणाऱ्या खेळणींचं विक्री केली, तसंच ग्राहकांची दिशाभूल करणाऱ्या जाहिराती प्रसारित केल्या असं ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालयानं आपल्या निवेदनात म्हटलंय. चित्रपट निर्माता आणि दिग्दर्शक रोहित शेट्टी याच्या घरावर गोळीबार केल्याप्रकरणी सात जणांना काल विशेष न्यायालयानं पंचवीस फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. एक फेब्रुवारी रोजी हा गोळीबार झाला होता. या प्रकरणी मुंबई पोलिसांच्या पथकानं हरियाणा आणि राजस्थानमधून सात जणांना अटक केली. यात मुख्य आरोपी दीपक शर्मा याचाही समावेश आहे. या प्रकरणातला मुख्य आरोपी असलेला शुभम लोणकर हा लॉरेन्स बिश्नोई टोळीचा सदस्य अद्याप फरार आहे. या सर्व आरोपींविरुद्ध मकोका कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात येणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजता ऐकता येईल. नमस्कार.